नमस्कार मित्रांनो, आता आम्ही चाललो बघा शर्तीला बोरीच्या वाडीला. इथे आमचा छत्री शेड रेडी केला बघा सकाळ सकाळी. तर आता आम्ही आलो बघा इथे डिझेल भरायला. तर मित्रांनो बघा, छत्री शेटला रुद्राबाईचा पैरा आहे आणि बघा त्यांचे पोरं आहेत सगळी. त्या गाडीचा पुढचा टायर पंक्चर झाला, तर त्याच्यामुळे बघा किती गाड्या थांबल्यात. त्या बघा अड्ड्यात तुम्ही बघू शकता. आणि आपला रुपेश भाई. मित्रांनो, आपला छत्रीबाई इथं आणि बघा इथं रुद्रा. हे गेटाची वाडीवाल्यांचा रुद्रा आणि चिखल ठाकूरपाडाचा छत्री.
एकूण प्रसन्न व्हॉट्सअपला गाडी जमली. एकूण प्रसन्न अमृत गोविंद कोर मामनोली फक्त बाजूरी साईड डावी दोन मध्ये 11,000 होते. त्यांना या ठिकाणी जोर झाले. इंजन नकरा ग्रुप सरळ उडवली. आणि गावदेवी प्रसन्न चिकोली ठाकूरपाडा 2 बाजल्या 5,000 होते जोर झाले. जे पूर्व प्रसन्न रुद्र अजुषक राणे शेळो लक्षा ग्रुप शेळो अशी सुद्धा गाडी मैदानात जमली.
तर मित्रांनो, आता आपली फायनली शर्यत जमलेली आहे शेलोवाल्यांकडे. खाली न्यायला बैला तयार करायला घेतलं बघा.
आणि इकडे प्रसन्न स्वरूप नरेश खरे पूर्व एक बाद.
तर मित्रांनो, आपले फायनल बघा, बैला झोपून झालेले आहेत. हे बघा, हे आमचा मामाच आहे सुराज. हे सुराज. तर मित्रांनो, आपली गाडी पडली आहे बघा आणि दुसरा आम्हाला जोड पण कोण भेटत नाही आता. इथं आपला बैल पण उद्या झाला आपला. तर मित्रांनो, आता अड्डा बंद होला, आता आम्ही पण चाललो घरी. आम्ही बैल टाकला आतमध्ये. तर तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्ही माझे व्हिडिओ बघतात पण सबस्क्राईब नाही करत, लाईक नाही करत आणि शेअर पण नाही करत. मित्रांनो, असं करू नका, कारण की एक व्हिडिओ बनवायला पण खूप मेहनत लागते. त्याची एडिटिंग आहे, प्लस त्याला अपलोडिंगला MB लागते, डाटा लागतो. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा.